Jalna येथील अहिल्यादेवी स्मारक शासकीय विश्रामगृहाजवळ बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले नायक श्री विजय चव्हाण यांची पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री व जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार पंकजाताई मुंडे, जालना विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री अर्जुन खोतकर यांच्या समवेत भेट घेतली. या भेटीदरम्यान बंजारा समाजाच्या सर्व मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. समाजाच्या मागण्यांमध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करणे, आंदोलनादरम्यान मृत्युमुखी पडलेल्या बांधवांच्या वारसांना आर्थिक मदत व शासकीय नोकरी देणे, तसेच बंजारा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा निर्माण करणे यांचा समावेश होता. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत या विषयावर सकारात्मक चर्चा केली. त्यांनी विजय चव्हाण आणि उपस्थित समाज बांधवांना आश्वासन दिले की सरकारच्या वतीने बंजारा आरक्षणासंदर्भात लवकरच निर्णय घेतला जाईल. तसेच ज्या मागण्या तात्काळ पूर्ण करता येतील त्या मागण्या तातडीने पूर्ण करण्याची ग्वाही देत सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवावा आणि उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. या विनंतीनंतर श्री विजय चव्हाण यांनी उपोषण मागे घेतले. त्यांनी उपस्थित समाजबांधवांना सांगितले की लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी भेट घेऊन आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्यात येईल. या प्रसंगी जिल्हाधिकारी अशिमा मित्तल, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, सामाजिक कार्यकर्ते अविनाश चव्हाण, उद्धव पवार, माधव चव्हाण, बापूराव राठोड, उत्तम चव्हाण, फुलसिंग जाधव, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज, संदीप जाधव, राजेश पवार, कैलास चव्हाण, विलास राठोड, डॉक्टर आशिष राठोड, सुरेश पवार, ॲडव्होकेट सुभाष राठोड, नितीन राठोड, युवराज राठोड, राजू नायक, जिजाबाई जाधव, पी टी चव्हाण, राजपाल राठोड, जयकुमार राठोड, सुधीर राठोड, रविकांत राठोड, कुंदन राठोड, मोहन राठोड, विक्रम चव्हाण, बीबी जाधव, अंजुभाऊ राठोड, किसन राठोड, मदन राठोड यांच्यासह हजारो समाजबांधव यावेळी उपस्थित होते.
Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, जालना.